मित्रांनो, आज मी स्वतः खूप लेट झालेलो आहे आणि सनराईज ऑलरेडी डन आहे आज. मागे बघू शकता. मित्रांनो, अशी असते गावची सकाळ. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवतो, एक मजेशीर गोष्ट. ती लहानपणी आपल्याला पाहिल्यानंतर खूप वेगळं असं काहीतरी वाटायचं. हे बघा रॉकेट. काल पण असे 2-3 इकडे होते. जेव्हा मी सनसेट शूट करत असताना ते ऑलरेडी गेलेले होते आणि हा आता माझ्या समोरून जातोय. कसं वाटतं मित्रांनो हा मागे रस्ता, माझ्या पाठीमागे हे अशा प्रकारचं वातावरण आहे. सनराईज ऑलरेडी झालेलं आहे. काल मला सनराईज बघायला मिळालं, एक चांगला व्ह्यू मिळाला, पण आज नाही मिळाला. मी यायच्या आधी सनराईज ऑलरेडी झालेलं होतं. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय शिवराय. तर मित्रांनो, काल मी एक व्हिडिओ टाकला होता इन्स्टावरती आणि फेसबुकवरती. तर बऱ्याच लोकांनी मला विचारलं लोकेशन कोणतं आहे. तर मित्रांनो, हे माझं गाव आहे. हे कोणतंही असं स्पेशल लोकेशन नाही आहे. जिथे आम्ही राहतो तिथे रोजच अशा प्रकारचं सनराईज सकाळ असते. तर ह्यामध्ये काही विशेष असं नाही आहे, पण एक चांगला व्ह्यू हा आपल्याला मॉर्निंगलाच मिळतो, सकाळी सकाळी. जसं की मी तुम्हाला आता एक व्ह्यू दाखवतो. Just wait. And here we go.
This view is perfect. तर मित्रांनो, आता ही धुक्याची चादर तुम्हाला दिसत असेल आणि त्यावर असलेला हा सूर्य आता सध्या खूप वर आलेला आहे. इथं सनराईज असताना खूप छान अशा छटा दिसतात आपल्याला. पण मित्रांनो, आमचं गाव म्हणजे आमच्यासाठी एक नेहमी स्पेशल लोकेशनच राहिलेलं आहे, कारण इथली प्रत्येक गोष्ट आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि मोलाची आहे. इथली माती, इथली झाडं आणि इथलं निसर्ग आणि निसर्गरम्य जे वातावरण आहे ते. पण आता झालं आहे काय की माझ्या मागे तुम्ही बघू शकता, तर ह्याच्यामुळे खूप जंगलतोड झाली आहे. आता हे पूर्ण जंगल होतं, पण इथे आता काहीच नाही आहे. तर अशा प्रकारे पूर्ण गावामध्ये झालेलं आहे. त्यामुळे जो गावचा गावपणा होता तो कुठेतरी कमी झालेला वाटतो आपल्याला. तर काल ज्या जागेवर मी होतो तर आत्तासुद्धा त्याच जागेवर आहे आणि अशा प्रकारे सनराईज. तर धुक्याची चादर आणि त्यावर आलेले सूर्यनारायण. आणि मित्रांनो, मी सध्या आहे एका डोंगर माथ्यावरती, म्हणून मला असा व्ह्यू मिळतोय. कुठेही तुम्ही खाली असाल तर तुम्हाला हा व्ह्यू मिळणार नाही, कारण मी आता डोंगर माथ्यावर असल्यामुळे मला हा व्ह्यू एकदम परफेक्ट मिळतो इथून. ही पूर्ण सह्याद्रीची पर्वतरांग आहे. मागे सुद्धा बघा, हा चंदेरी किल्ला आणि त्याच्या बाजूला हा आहे माथेरान, हा पेबचा किल्ला. हा जो तुम्हाला दिसत असेल इथे, हा आहे पेबचा किल्ला, त्याच्या बाजूला आहे माथेरान आणि पुढे पूर्ण आपली सह्याद्रीची पर्वतरांग.
तर चला मित्रांनो, थोडी एक्सरसाइज करू. आपण ज्या कामासाठी इथं आलो ते करूया.